जय शिवराय मित्रांनो. खंडू खोत, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहे एक बिटल फिमेल. मित्रांनो, दुधाळ वंशावळातील ही फिमेल आहे आणि तिच्या खाली सध्या दोन मेल आहेत, दोन बोकड आहेत. जर आपल्याला ही फिमेल खरेदी करायची असल्यास आपण खोत साहेबांना फोन करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.